नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला बघूया आपण शुभांगी काय करताय. व्हिडिओसाठी बाहेर आलेली आहे, चला बघूया. बघूया आपण शुभांगी काय करत आहे. काकूच्या इकडे आलेली आहे व्हिडिओसाठी. काकू, आवरलं का नाही तुमचं?
आवरलं की बाबा.
का आवरलं की नाही? चला की पटपट. काल मला व्हिडिओ करून आज काय झालं?
आवरलं.
का आजी?
शुभांगी.
लय निवांत बसला.
काय करा मग?
जेवण फिवण केलं का नाही?
ऐकायला लावा अजून.
आ?
तुमचं ऐकायला म्हणलं.
आमच्या डॉयला काय का तुम्हाला घेऊ का व्हिडिओ मध्ये?
नको बाबा.
बघा, आजी दोन बॉडीगार्ड घेऊन बसलेली आहे शेजारी. दीदीच्या लग्नाचं अजून डेकोरेशन काढलेलं नाही, तशीच ठेवलेली आहे सजावट बघा. अहो मॅडम, आवरा की पटापटा, कसं काय बसला हा?
रुसुबाई रुसू कोपऱ्यात बसू.
आजी गाणं म्हणावं एखादं. शिबांगीवर एक गाणं म्हणा चांगलं एखादं.
काय म्हणावं?
रुसल्या म्हणून म्हणाला वा.
तेच म्हणलं, रुसुबाई रुसून कोपऱ्यात बसू.
होय, झालं एवढंच. हसायला येईना हो तिला, म्हणून मग एखादं चांगलं म्हणा म्हणलं गाणं. आ?
हसते.
हसते?
हसली.
हाय, हसत नाही, दटायले हो, हसत नाही हो.
हस कोपऱ्यात बैस.
हा.
तुमच्याकडून शिकले दर राहायला.
आयो, आता काय कळ नाही बाबा. बघा मित्रांनो, कशी बोलायला बघितलं का? आज भांडणं करून आले माझ्या संग इकडं व्हिडिओ करण्यासाठी. रोज हसते, आज ग बसले.
मग कधी कधी रुसा लागतंय, कधी कधी हसा लागतंय.
मग
कधी कधी फसा लागतंय.
पण हसल्यावर चांगलं दिसतं व्हिडिओ मध्ये. असं रुसलं लोकाला हसवायचं ना, आपण रुसायचं म्हणलं काय फायदा त्यात?
हा, एवढं कळतंय तर बोलायला कसं येतंय?
बघा हसली हसली.
हसली. आता, हा, हसली.
बघा हसली बघा, हसली बघा.
हसली आता झाला.
काकू, तुमचं आवडतं का नाही?
आवडतंय.
कवा?
काय आता?
कवा हात खांजत बसायला? चला लवकर आवरा. चला पट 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 पट. चला हो मॅडम, चला शुभांगी मॅडम. तुम्ही काय डोकं ते हात खांदू द्या तो डोकं. हा.
चालू बघा.
राम राम महाराज. हाव राव हो. चला उठा उठा पटपट चला. एवढं रुसून कसं वाच? हा, दिलेल्या घरी सुखी राहावाचं आपण.
विकास जांभळे विहिरीचं भूमिपूजन आहे.
चला चला लवकर. ए काकू, काका, व्हिडिओ करायचे आपल्याला व्हिडिओ.
हा, तुम्ही बी आता बघा आता मध्ये.
हा बघा काका कशी गाडी वळवाल ते. पूजाला जायचं वाटतं, कुठं जायचं आहे? बर बर बर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला छोटासा ब्लॉग तयार झालाय. अहो, ही सासू सुना उठतात का नाही मला काय कळ नाही.
उठता.
उठा लवकर.
उरका की मग तुमचं.
हा.
हा, असं करा.
डोळ्यात बसते का?
बघा.
लगेच डोळा मोठा होत्या.
बघा कशी बोलते, बघितलं का? फट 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 फट, कुकरच्या शिट्टीने बोलते, वाजते.
कुकरची शिट्टी तशी वाजते होय?
हा.
हा,
एकदा चालू झालं की दाबा लागते वर, <laughs> तसं काम आहे.
बदलत नाही.
चला मित्रांनो, छोटासा ब्लॉग आपला तयार झालेला आहे. बाय बाय आजी.
बाय.
बघा, आमची स्वरा आलेली आहे.
तर आली.
ए स्वरा.
चप्पल.
का बरं शाळेचे कपडे काढले?
चप्पल कुठं हाय?
शाळेचे कपडे घालून साधी कपडे घातले असले. बघा, आमच्या स्वराने कपडे किती मस्त घातले बघा.
हा, घातले ते.
हा, आयो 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 बघा बघा आयो.
उठ उठ उठ. हा. जायली.
हा हा हा, हा, बघा बघा, आयो आयो आयो.
चालली बघा आता.
Bye bye.
करा की आता.
ती बोंबाला.
व्हिडिओ काढायच नाही का? झालं की आता. हा, फुगवा.